आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगेंचा फडणवीसांना इशारा. मराठा आरक्षणाचे प्रमुख Manoj jarange पाटील यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. याआधी जरांगे यांनी फडणवीस यांच्याकडून मारण्यासाठी षडयंत्र रचलं गेल्याचं म्हटलं होतं. सलाईनद्वारे मला मारण्याचा गंभीर आरोप जरांगेंनी केला होता. अशातच फडणवीसांनी संभाजीनगरमध्ये महिलांच्या आडून हल्ला करण्याचा डाव केल्याचा आरोप केला आहे. उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी दुसरा हल्ल्याचा डाव रचला असा अंदाज दिसत आहे. त्यांच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर हल्ला घडवून आणण्याच्या तयारीत आहे. मी आता बाहेर पडलो आहे, मलाही पाहायचंय कोणता भाजपचा कार्यकर्ता येतो हल्ला करायला, हे मला पाहायचं असल्याचं Manoj jarange पाटील यांनी म्हटलं आहे. कारण हे जर खोटं असेल तर हा प्रयोग त्यांना बहुतेक संभाजीनगरला करायचा होता. छत्रपतींचे विचार आम्हाला सांगायचे की महिलांचा आदर करायला पाहिजे आणि इकडे महिला पाठवता 10% आरक्षण स्वीकारण्यासाठी इतक्या खालच्या दर्जाला जाणं गृहमंत्र्याला शोभत नाही, तुम्हाला सुट्टी नाही, तुम्ही चुकीच्या माणसाच्या नादी लागला असल्याचं Manoj jarange पाटील यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे आता 3 दिवसीय दौऱ्यावर असणार आहे. त्याआधी devendra fadanvis यांच्यावर परत एकदा मनोज जरांगे यांनी निशाणा साधला आहे. मनोज जरांगे यांनी याआधी केलेल्या आरोपांची SIT चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात केली आहे. जरांगेंनी पहिल्यांदा आरोप केले तेव्हा भाजपच्या नेत्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. इतकंच नाही तर सुरुवातीला जेव्हा अंतरवाली सराटी येथे लाठीचार्ज झाला त्याआधी राजेश टोपे यांच्या कारखान्यामध्ये मराठा आंदोलक असल्याचा आरोप केला होता. यावर आता फडणवीस काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.